पोलिसाच्या थरारक हत्येचे गूढ कायम. सुपारी किलर गुंड टायगरचा जीवघेणा कट पोलिसांनी काही तासातच उघड केला असला तरीही बाबासाहेब म्हस्के यांनी भाडोत्री गुंडांच्या मदतीने पोलीस ज्ञानेश्वर म्हस्के याचा का काढला काटा, जनसामान्य नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण. जय भारत, जय संविधान. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा पोलिसाच्या संशयास्पद मृत्यूची घटना समोर आली आहे. जालना पोलीस दलातील ज्ञानेश्वर पांडुरंग म्हस्के, वय 38 वर्ष, राहणार गिरोली खुर्द, तालुका देवगाव राजा याचा मृतदेह त्याच्या स्विफ्ट डिझायर कारमध्ये आढळून आला होता. सदर घटना 30 मार्च रोजी देवगाव राजा सिंदखेडराजा रोडवरील RJ international स्कूलच्या समोर वन विभागाच्या जागेत उघडीस आली होती. पोलीस सूत्रानुसार, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या हाती लागलेल्या धक्कादायक माहितीनुसार मृतक ज्ञानेश्वर म्हस्के आणि आरोपी माजी सरपंच बाबासाहेब म्हस्के यांची खास मैत्री होती. असे असताना कोणत्या नात्यातील अडथळा दूर करण्यासाठी बाबासाहेबने निर्घृण कट रचत पोलीस ज्ञानेश्वर म्हस्के याचा खून करण्याचा घाट घातला व त्यासाठी बाबासाहेब म्हस्के यांनी जालना येथील कुख्यात गुंड टायगरला काही लाखाची सुपारी दिली. त्यामुळेच 29 मार्च रोजी बाबासाहेबने ज्ञानेश्वर म्हस्के यांना देवगाव राजा रोडवरील हॉटेल अंबर येथे बोलावले. ज्ञानेश्वर म्हस्केला दारू पाजून गाफील करत नंतर तीन सुपारीबाज गुंडांच्या मदतीने त्याचा गळा आवळून निर्घृण हत्या केली. नंतर मृतदेह कारमध्ये टाकून आरोपींनी तो RJ international school समोरील वन विभागाच्या जागेत सोडून दिला आणि ते सर्व तिथून पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच बुलढाणा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी, देवगाव राजाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांच्या मार्गदर्शनात देवगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष महल्ले आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी या प्रकरणाचा झपाट्याने तपास करत अवघ्या 4 तासातच मुख्य आरोपीला बेड्या ठोकल्या. जिल्ह्यात या घटनेने खळबळ उडाली असून पोलिसांच्या जलद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत असताना आतापर्यंत या धक्कादायक हत्येचे वास्तव्य पोलिसांकडून उघड न झाल्याने या हत्येच्या संदर्भात जनसामान्य जनतेमध्ये उलटसुलट चर्चा ऐकायला मिळत आहे. लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे प्रतिनिधी यांनी तपास अधिकारी यांच्याशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष फोन कॉलवरून संपर्क साधला असता त्यांची भेट होऊ शकली नाही. त्यामुळे सदर हत्येच्या प्रकरणाची खरी वस्तुस्थिती काय हे तपासानंतर पोलीस सूत्राकडूनच कळणार असल्याने सर्वांचे लक्ष आता तिकडे लागले आहे. राज्यात सर्वात जास्त अनैतिक संबंधातून होणाऱ्या हत्येच्या घटना पाहता हा खरंच एक सर्वांसाठी चिंतनाचा विषय असून एखाद्या विवाहित पुरुषाचे दुसऱ्या विवाहित स्त्रीसोबत किंवा एखाद्या विवाहित स्त्रीचे दुसऱ्या विवाहित पुरुषासोबत असणारे विवाहबाह्य अनैतिक संबंध नेहमी दोन्ही परिवारासाठी घातक ठरतात. त्यामुळे एकतर असे संबंध ठेवू नका, नाहीतर रीतसर दोघंही एकत्र राहा, पण फक्त आपल्या अल्पशा सुखासाठी असे हिंसक कृत्य करून आपल्याच कुणाचा तरी जीव घेऊ नका, असे आवाहन लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून करण्यात येत आहे. गजानन चोपडेसह जाकीरा बी शेख, तालुका प्रतिनिधी, देऊळगाव राजा.